टेलरिंग शॉप आणि खूप भेटली नाही आहे बघितलेलं नाही त्यामुळे हे युनिक टॅलेंट आहे एकदम आणि मला असं वाटतं की महिलांसाठी एकदम काय म्हणूया रिलॅक्स होण्याचं कारण आहे आणि रिअली युनिक नाईस देव माणूस ही मालिका आणि त्याच्यात ते सिक्रेट आता <coughs> ट्रिपल पट आपण म्हणूया की तीन गुणा जादा आहे सगळं काय तुला किरणला काय आज या निमित्ताने बोलायला हवेल <coughs> किरणला काय नाही त्याला शुभेच्छा देईन मी <coughs> आणि म्हणजे कॅरेक्टरच्या पलीकडे जाऊन मी म्हणेन की कुठलीही गोष्ट एवढी सस्टेन करणं ही खूप अवघड गोष्ट असते पण ही डू दॅट बेस्ट थँक्यू स्पेशल आठवण म्हणजे आमच्या प्रोड्युसर साहेब त्या कायम सादरात आल्यावर खातिरदारी करतात घरी जेवण असतं तर ते आज मी मिस करेन कारण मला परत जायचंय लवकर पण इथे आल्यावर ती घरी आल्यासारखं वाटतं आणि इथलं जेव्हा जेवण भाज्या आम्ही खातो तेव्हा त्याची चव वेगळी असते आवडतं ठिकाण आणि आवडता पदार्थ मटण <laughs> <laughs> सातारात आल्यावर मटन तांबडा पांढरा कंपल्सरी आहे आणि कुठलीही भाजी ती भाजी वेगळी लागते त्याची चव वेगळी लागते आ, एपिसोड पाहिलेत का किंवा काय ग्लिम्सेस पाहिलेत की किंवा या नवीन जो मधल्या अध्याय आहे त्याचं तू काय ग्लिम्सेस पाहिलेस मी एपिसोड मध्ये मध्ये पाहत होते मी आजींची फॅन आहे आजी <laughs> खूप एकदम काय म्हणूया सडेतोड बोलणाऱ्या आणि अशा आहेत त्यांची एक वेगळी स्टाईल आहे वेगळा स्वॅग आहे त्याच्यामुळं मला आजी आवडतं आणि हिंमतरावांचं कॅरेक्टर खूपच एजवरचं आहे आणि ते कॅरेक्टर प्ले करणारे आहेत ते त्याच्या ऑपोजिट आहेत एकदम त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठलीही व्यक्ती त्यांच्या ऑपोजिट कॅरेक्टर जेव्हा प्ले करते तेव्हा ते खूपच भावतो पण नरुआजी इथे आहे आणि तू आता म्हणालीस की तू आजीची फॅन आहे तर आपण जर नरुआजीला सांगूया तिच्या गाजलेल्या दोन म्हणी आज जरा आणि साईल पण जरा Yes. आजी जरा जवळ अंगात नाही बळ चिमटा घेऊन पण मी ना त्यान कडे लावा मी बाई संत माझ्या मागे दोन तीन मस्त थँक्यू धन्यवाद तुम्ही खूप संख्येने इकडे आलात खूप खूप धन्यवाद थँक्यू